राज्यात विखे पवार संघर्ष गेल्या 4 दशकांपासून सुरू आहे. अगोदर शरद पवार व स्वर्गीय बाळासाहेब विखे यांच्यात संघर्ष झाला. त्यानंतर तोच संघर्ष मंत्री राधाकृष्ण विखे व नंतर सुजय विखे असा हस्तांतरित झाला. आताही पवार विखे वाद वारंवार धुमसतोय. दुसरीकडे गेल्या 10 वर्षांपासून पवार शिंदे वादही विकोपाला गेलाय. 2019च्या निवडणुकीत थेट बारामतीवरून येऊन रोहित पवार यांनी तेव्हाचे मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव केला होता. त्यानंतर सुरू झालेला हा संघर्ष आता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. पवार कुटुंब राज्यात कुणाला नडो न नडो, मात्र नगर जिल्ह्यात तो विखे व शिंदेंना नडतात असा इतिहास आहे. दुश्मनाचा दुश्मन तो आपला मित्र या उक्तीप्रमाणे येत्या काही दिवसात विखे शिंदे या दोन्ही पवार विरोधकांचे गळ्यात गळे दिसतील अशी अटकल बांधली जाऊ लागली आहे. एकाच पक्षात राहून शीतयुद्ध करण्यापेक्षा शिंदे विखे हे हातात हात घेऊन पवार नावाचं पार्सल बॅक टू बारामती करतील अशी शक्यता वाढली आहे. भविष्यात काय होऊ शकतं याच विषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2019च्या विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्याचं राजकारण अचानक बदललं. जिल्ह्यात सर्वात प्रबल समजले जाणारे विखे पितापुत्र हे काँग्रेस सोडून भाजपात दाखल झाले. त्याचं कारण होतं मोठे पवार साहेब. नगर दक्षिण लोकसभेच्या जागेसाठी पवार हट्ट धरून बसले व विखेंना नाईलाजाने काँग्रेस सोडावी लागली. हा इतिहास आहे. वास्तविक विखे पवार हा वाद काही तेव्हाच नव्हता, तर या वादाला तब्बल 50 वर्षांचा इतिहास आहे. 1991च्या नगर लोकसभा निवडणुकीनंतर तो जास्त तीव्र झाला. वास्तविक शरद पवारांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार हे काही काळ प्रवरा कारखान्यात अधिकारी म्हणून कामाला होते. शरद पवारांचे शिक्षणही प्रवरानगर येथील महात्मा गांधी विद्यालयात झाले आहे. परंतु कुठेतरी माशी शिंकली आणि पवार विखे संघर्षाला त्याच काळात सुरुवात झाली. यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर राज्यात काँग्रेसचे 2 गट पडले. एक होता शरद पवार गट व दुसरा होता शंकरराव चव्हाण गट. शंकरराव चव्हाण यांचा गट हा त्यावेळी यशवंतराव चव्हाण गटाच्या विरोधी मानला जायचा. म्हणजेच शरद पवार हे यशवंतराव चव्हाण समर्थक, तर शंकरराव चव्हाण गट हा त्यांचा विरोधक होता. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील हे शंकरराव चव्हाण गटाला पाठिंबा द्यायचे, म्हणजेच ते शरद पवार गटाच्या विचाराविरोधात होते. परंतु हा संघर्ष 1991च्या नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत जास्त तीव्र झाला. Ahmednagar मतदारसंघ यशवंतराव गडाख हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर बाळासाहेब विखे पाटील यांना उमेदवारी न मिळाल्यानं ते गडाखांविरोधात अपक्ष लढले. पण यशवंतराव गडाख हे अटीतटीच्या लढतीतून निवडून आले. त्यानंतर बाळासाहेब विखे पाटील यांनी निवडणुकीच्या काळात शरद पवार आणि यशवंत गडाखांनी त्यांचं चारित्र्य हनन केलं असा आरोप करत न्यायालयात खटला दाखल केला. शरद पवार आणि यशवंतराव गडाख यांच्या विरोधात बाळासाहेब विखे पाटील यांनी कोर्टात पुरावे सादर केले. हा खटला सर्वोच्च न्यायालयापर्यंत गाजला. या खटल्यादरम्यान शरद पवार यांच्यावरही कोर्टाने ठपका ठेवला, तर गडाखांना 6 वर्ष निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं. हा संघर्ष पुढे शरद पवारांचे पुतणे अजित पवार आणि बाळासाहेब विखेंचे पुत्र राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातही सुरूच राहिला. दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी कधीच सोडली नाही. 2009 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिर्डी मतदारसंघ राखीव झाला.
शरद पवार यांच्या आग्रहाने रामदास आठवले यांना शिर्डी मतदारसंघातून उमेदवारी देण्याचं निश्चित झालं. त्या बदल्यात राष्ट्रवादीकडून नगर दक्षिणेची जागा बाळासाहेब विखे पाटील यांच्यासाठी सोडण्याचा निर्णय करण्यात आला होता. पण ऐनवेळी पवारांनी भूमिका बदलली. नगर दक्षिणमधून राष्ट्रवादीचा उमेदवार देण्यात आला. त्यामुळे बाळासाहेब विखे पाटील यांची खासदारकी संपुष्टात आली. याला प्रत्युत्तर म्हणून विखे पाटील यांनी रामदास आठवले यांच्या विरोधात प्रचार केला आणि रामदास आठवले यांना पराभूत करण्यात विखे पाटील हे यशस्वी ठरले असं सांगितलं गेलं. या दोन्ही घराण्यांच्या पुढच्या पिढीतील हा संघर्ष पुढे अधिकच तीव्र होत गेला. 2009च्या शिर्डी विधानसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार विरोध झाला. त्यावेळी त्यांच्या विरोधात डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी उमेदवारी केली होती. पण अटीतटीच्या लढाईत राधाकृष्ण विखे पाटील 12,000च्या मताधिक्याने निवडून आले. अजित पवार अर्थमंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील कृषी मंत्री असताना यांच्यातले वाद कायम समोर येत राहिले. ऊर्जा मंत्री असताना अजित पवार आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ताब्यात असलेली मुळा प्रवरा ही सहकारी वीज कंपनी थकीत रकमेमुळे बरखास्त करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत शरद पवारांच्या हट्टामुळे विखेंना भाजपात यावं लागलं. विखेंच्या तिसऱ्या पिढीने म्हणजे सुजय विखेंनी भाजपात येऊन निवडणूक जिंकली, पण त्याची परतफेड शरद पवारांनी लगेच 2024च्या लोकसभा निवडणुकीत केली. ऐनवेळी निलेश लंके यांना आपल्या पक्षात घेत त्यांनी सुजय विखेंविरोधात आक्रमक रणनीती आखत प्रचार केला. त्यात निलेश लंके विजयी झाले. आता ही शरद पवारांचा भिडू म्हणजेच खासदार निलेश लंके हे विखेंना कायम शह देण्याचे राजकारण करताना दिसतात. पवार विखे संघर्षात कधी पवार जिंकतात तर कधी विखे जिंकतात. नगर जिल्ह्यात जसा पवार विखे संघर्ष कायम होताना दिसतो, तसाच संघर्ष अलीकडच्या काळात पवार शिंदे यांच्यात होताना दिसत आहे. आमदार रोहित पवार व आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यात सध्या विळ्या भोपळ्याचे नाते आहे. रोज यांच्यात काही ना काही खटके उडताना दिसत आहेत. त्यामुळेच पवार या एका टार्गेटचा विरोध करण्यासाठी भविष्यात राम शिंदे व विखे कुटुंब एकत्र येईल अशी शक्यता जास्त दिसते. विखे शिंदे यांची दिलजमाई होऊ लागली आहे. याचं ताजं उदाहरण गेल्या आठवड्यात नगरकरांनी अनुभवलं. ज्येष्ठ म्हणून माझ्या पुनर्वसनाची जबाबदारी घ्या असा हट्ट सुजय विखेंनी राम शिंदेकडे धरला. नगर येथे झालेल्या या कार्यक्रमात शिंदे विखे हातात हात घालताना दिसले. भविष्यात विखे शिंदे ही गट्टी जमली तर रोहित पवारांना 2029ची निवडणूक सोपी नसणार आहेच, पण निलेश लंके यांनाही पुढची खासदारकी अवघड जाईल असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. विखे कुटुंबाने 2024ला बाळासाहेब थोरातांना थोपवलं. आता 2029ला लंकेंना थोपवून विखे नगर जिल्ह्यात एक हाती वर्चस्व मिळवतील असे चित्र सध्या तरी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.